आज इडली बनवायची होती, तर मी ज्या पद्धतीने sambar बनवून दाखवते त्या पद्धतीची रेसिपी तुम्हाला मी शेअर करते. इथे मी तुरीची डाळ घेतलेली, ती स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर एक बटाटा आणि गंगाफळ कापून घेतलेलं आहे, स्वच्छ धुतलेलं आहे ते पण, चिंच आणि टमाटर हे सर्व कुकरला तीन शिटी काढून घेते. आणि जर तुम्हाला गंगाफळ नसेल टाकायचं तर तुम्ही ते स्किप करू शकता. जनरली सर्वजण भोपळा टाकतं, परंतु गंगाफळ टाकूनही तुम्ही sambar बनवून बघा, खूप छान चविष्ट होतं. गार झाल्यावरती हे सर्व छान शिजलेलं आहे. आता मी रईने लोणून घेते सर्व. असं होतं लोणल्यावरती. तेल तापलंय, राई घातली. राई तडकल्यावरती मेथी, लाल मिरची, शेवग्याच्या शेंगा घातल्या. त्या जर डाळ सोबत लावल्या शेंगा तर मग जास्त शिजून जातात आणि लोणताना मग ते सर्व धागे धागे येतात, म्हणून त्या मी तेलात घातल्या. आता कांदा घातला आणि परतून घेते सर्व मसाला. कांदा परतल्यावरती लसूण आणि अद्रक कुटलेला आहे ते ते ॲड करते. पुन्हा थोडंसं परतून त्यात आता sambar मसाला, थोडी लाल चटणी आणि हळद घालते आणि चवीनुसार मीठ, आणि तेही परतून घेते. त्यात आता थोडं पाणी घालते. गॅस कमी करते आणि मसाल्याला तरी येऊ देते. छान असं तेल येतंय आता, त्यात sambar टाकून देते. पाणी हे घट्ट पातळ या हिशोबाने घालायचं आणि वरनं थोडा गूळ घालायचा आणि छान उकळू द्यायचं. छान झालेलं आहे. वरनं कोथिंबीर घालू आणि खाण्यासाठी सर्व करू. छान असा सुगंध येतोय आणि शेंगा शेंगाही शिजल्या आहेत आपल्या. आता काढून घेते बाउलमध्ये. मऊ लुसलुसीत इडली आणि छानपैकी चवीदार sambar झटपट तयार झालेला आहे. तुम्ही अशीच न माझ्या प्रकारे sambar तयार करून बघा आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.